Shrirang Barne हे अतिशय चांगले खासदार आहेत, संसद रत्न आहेत. त्यांचा पार्लमेंटचा परफॉर्मन्स मी फार जवळून पाहिले, खूप कमिटेड खासदार आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या वेदना पूर्णपणे रास्त आहेत, कारण का he is asking on merit.
भाजपाकडून अ, दुजाभाव केला जात असं श्रीरंग बारणे म्हणतायत. अ, सात खासदार असूनही एकच एमओएस दिला.
Shrirang Barne हे अतिशय चांगले खासदार आहेत, संसद रत्न आहेत. त्यांचा पार्लमेंटचा परफॉर्मन्स मी फार जवळून पाहिले, खूप कमिटेड खासदार आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या वेदना पूर्णपणे रास्त आहेत, कारण का he is asking on merit. त्यांना असं वाटतं की फिट्स इन the merit. जर तसं एक एक खासदार जो संसद रत्नही झालेला आहे, त्यांनी कष्ट केलेले आहेत, निवडून आलेले आहेत एवढा संघर्ष करून, त्यानंतर त्यांना मंत्रीपद हा त्यांचा अधिकार आहे, त्यांच्या त्यांना जर वाटत असेल तर त्याच्यात गैर काय? आणि फॉर्म्युला म्हणजे मी काल देवेंद्रजींचं तुमच्याच चॅनलवर भाषण ऐकलं, ते म्हणले की एक फॉर्म्युला आहे जो सगळ्यांना तोच लागू आहे, पण ते दिसत नाही या केसमध्ये. आणि मला खरं मी तुम्हाला सांगू, म्हणजे मला श्रीरंग भाऊंना मी भेटल्यावर म्हणणार आहे की श्रीरंग भाऊंना खूप वर्ष अनुभव आहे, भारतीय जनता पक्ष मित्र पक्षांची कसा वागतो हे माझ्यापेक्षा त्यांना जास्त माहिती आहे, म्हणून तर पहिला प्रॉब्लेम सुरू झाला.
तीच परिस्थिती अजितदादा गटाची सुद्धा आहे, त्यांना सुद्धा मंत्रिपद नाहीये, त्यांच्यामध्ये पण नाराजी कालपासून पाहायला मिळते. विधानसभा स्वतंत्र लढायचा असा एक सूर अजितदादा गटामध्ये.
त्याच्याबद्दल मला काय माहिती नाही, मी फार व्यस्त आहे हो, कारण इथे दुष्काळ आहे, बा त्या भागात दुष्काळ आहे, इथे अतिवृष्टी झाली आहे, हिंजवडीला नोकऱ्या बाहेर जात आहेत, तिथे दूध दुधाचे आमच्या शेतकऱ्यांना पैसे मिळत नाहीत, आमच्या मुलांच्या नीटच्या परीक्षेच्या. If you ask me, the state is in a crisis. राज्यामध्ये क्रायसिस चाललेलं आहे.
काही काल जो तुमचा मेळावा झाला नगरमध्ये, त्याच्यामध्ये जयंत पाटील बोलताना असं म्हटले की माझा कार्यकाळ आता हा फक्त चार महिने राहिलेला आहे.
नगरमध्ये जी एक सभा झाली काल.
दुसरीकडे जे सेनापती म्हणून त्यांचे फ्लेक्स त्या ठिकाणी लागलेले होते, रोहित दादा पण भाषणामध्ये म्हणाले की एक दोन सेनापती नाही तर सगळ्यांनीच हे सगळं यश मिळवलेलं आहे. कुठेतरी राष्ट्रवादीमध्येच जी गटबाजी आहे ती पाहायला मिळते का? जयंत पाटील स्वतः भाषणामध्ये बोलले की माझ्याविषयीची काही तक्रार असेल तर तुम्ही वरिष्ठांकडे करा.
म्हणजे आमच्या पक्षात किती लोकशाही आहे बघा. It's a compliment. उलट तुम्ही आम्हाला म्हणलं पाहिजे की वाह काय पक्ष आहे तुमचा, किती लोकशाही आहे.